महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका या साधारणपणे ऑक्टोबरमध्ये होऊ घातलेल्या आहेत आणि त्या दृष्टीनं मतदार याद्याचा पुनर्निरीक्षणाचा विशेष कार्यक्रम भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आता राज्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे. साधारणपणे 1 जुलै 2024, 1/7/2024 ही अर्हता दिनांक धरून आपल्याला या काळामध्ये नवीन मतदारांची नोंदणी करणं, मयत मतदारांची नावं वगळणं, जे मतदार त्या ठिकाणी राहत नाहीत त्यांची चौकशी करून त्यांची नावं वगळणं किंवा मतदार यादीमधल्या विविध चुका दुरुस्त करणं, एपिक कार्डमधल्या चुका दुरुस्त करून नवीन एपिक कार्ड देणं, अशा प्रकारची कामं आहेत ती या कालावधीमध्ये केली जाणार आहेत. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की ज्या मतदारांची नावं मतदार यादीमध्ये नाहीत किंवा मागच्या काळामध्ये चुकीच्या पद्धतीने वगळली गेलेली आहेत किंवा ज्यांच्या नावामध्ये पत्त्यामध्ये बदल झालेला आहे, ज्यांना आपल्या एपिक कार्डवरचे फोटो बदलायचे आहेत किंवा ज्यांनी एपिक कार्ड मिळालेच नाही, नवीन एपिक कार्ड पाहिजे आहे, अशा सर्व मतदारांनी जे अर्ज विहित नमुन्यामधले अर्ज आणि त्याला असलेले पुरावे देऊन ही मतदार नोंदणी करावी असं मी सर्वांना आवाहन करतो. प्रशासनामार्फत हा कार्यक्रम राबवण्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर बूथ लेवल ऑफिसर नेमले जाणार आहेत. संबंधित विधानसभा मतदारसंघातील मतदार निवडणूक निर्णय अधिकारी हेच बहुतांशी ठिकाणी मतदार नोंदणी अधिकारी आहेत, त्यांच्या आधिपत्याखाली ही सर्व कामकाज पूर्ण होईल. या दरम्यान 25/7/2024ला हा ड्राफ्ट रोल आपण प्रसिद्ध करू, 25 जुलै 2024. आणि तो ड्राफ्ट रोल प्रसिद्ध झाल्यानंतर 25 जुलैपासून 9 ऑगस्टपर्यंत याच्यावर आपण हरकती किंवा सूचना देऊ शकता आणि ह्या हरकती आणि सूचना 19 ऑगस्टपर्यंत त्यावर निर्णय घेणं आम्हाला बंधनकारक आहे. आणि 20 ऑगस्टला 20/8/2024ला आपण त्याचं फायनल पब्लिकेशन या रोलचं आपण करणार, जी यादी आपण निवडणुकीकरता, लोकसभा निवडणुकीकरता, विधानसभा निवडणुकीकरता आपण वापरणार आहोत. यामध्ये आम्ही मागे लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान विविध सोसायट्यांमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं त्या त्या तेथील पदाधिकारी आणि नागरिक यांचा समन्वय ठेवून सहकार खातं, वॉर्ड ऑफिसर्स, BLOs आणि सोसायट्या यांचा समन्वय राखून खूप मोठ्या प्रमाणावर स्लिप्स वाटल्या होत्या, मतदार यादीमध्ये दुरुस्त्या केल्या होत्या. याही वेळेला शहरी भागामध्ये आम्ही सोसायट्यांमधनं हे मोठं कॅम्पेन राबवत आहोत. दुसरं, यावेळेला आपण ज्या सोसायट्यांमध्ये साधारणपणे 350च्या वर फ्लॅट्स आहेत, म्हणजे साधारणपणे 1000 ते 1200च्या दरम्यान मतदार आहेत, त्या ठिकाणी जर सोसायटीच्या संमतीनं आणि राजकीय पक्षांच्या संमतीनं सोसायटीच्या प्रांगणामध्ये जर एखादा हॉल किंवा त्यांचा कम्युनिटी हॉल असेल किंवा इतर काही वास्तू असू शकते ज्या ठिकाणी मतदान केंद्र उघडता येईल, तर ते मतदान केंद्र मोठ्या प्रमाणावर उघडण्याबाबत आम्ही विचार करतो आहोत आणि त्यामध्ये आम्ही आवाहन करतो सोसायटीने की आपण जरूर त्याला प्रतिसाद द्यावा, म्हणजे त्या सोसायटीतले मतदार त्याच ठिकाणी मतदान करतील. ज्या ठिकाणी पोलिंग स्टेशन लोकेशनमध्ये त्या पोलिंग स्टेशन लोकेशनमध्ये एकापेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत त्या त्या सर्व मतदान केंद्रांमध्ये सर्वसाधारणपणे समान मतदार असावेत म्हणून त्याचेही रॅशनलायझेशन करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. जे टेम्पररी याच्यामध्ये वास्तूमध्ये किंवा टेम्पररी शेड्समध्ये मतदान केंद्र होती ती चांगल्या मतदान केंद्रामध्ये परमनंट बिल्डिंगमध्ये शिफ्ट करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही संबंधित राजकीय प्रतिनिधींशी चर्चा करून निर्णय घेऊ. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये वेगवेगळे जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्याकडून सुद्धा प्रत्येक मतदान केंद्रावर बूथ लेवल असिस्टंट नेमले जातात. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही त्या लवकर नेमा, जेणेकरून या बूथ लेवल असिस्टंटची पण मदत घेऊन आपण मतदार यादीतल्या चुका दुरुस्त करू शकू किंवा नवीन मतदार ॲड करू शकू. जे मतदार 1 जुलै 2024 रोजी 18 वर्षे पूर्ण करतायत आणि त्यांना मतदानाचा हक्क प्राप्त होतोय, अशा सर्व मतदार नवीन मतदान करता आम्ही वेगवेगळे कॅम्प्स घेऊ, कॅम्पेन घेऊ आणि यांची पण नोंदणी आम्ही करून घेऊ, जेणेकरून जास्तीत जास्त नव मतदारांना या विधानसभेमध्ये मतदान करता येईल. मी सर्व नागरिकांना, ज्या संस्था, जे नागरिक, जे काही कार्यकर्ते किंवा काही स्वयंसेवी संस्थांनी मागच्या लोकसभा इलेक्शनमध्ये खूप मंडळींनी काम करून आम्हाला दाखवलं, काही याद्या दिल्या होत्या की यांची नावं मतदान यादीमध्ये सापडत नाही. आम्ही या सर्व नावांचा शोध घेतला, त्यातली काही नावं सापडली, मात्र काही नावं वगळलेली दिसली. मी या माध्यमातून त्याही संस्थांनी किंवा त्याही व्यक्तींनी ज्यांनी ज्यांनी आमच्याकडे अशा प्रकारचे अर्ज दिलेत, मागच्या लोकसभा इलेक्शनच्या दरम्यान जवळजवळ 1 लाखाच्या पेक्षा जास्त आमच्याकडे नवीन अर्ज आलेत किंवा काही वगळल्याच्या बाबतीमध्ये अर्ज आलेत, त्या प्रलंबित अर्जसुद्धा आम्ही या पुढच्या 5-7 दिवसामध्येच निर्गत करतो आहोत आणि त्यांना त्यांची नावं देखील सर्व पुराव्यांची तपासणी करून घेण्याची कारवाई करत आहोत. तर मी सर्व पुणे जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींना नवीन जे आता होऊ घातलेले आहेत त्या सर्व नव मतदारांना विनंती करतो, आवाहन करतो की आपण हा जो काही आपला कार्यक्रम आहे हा मतदार यादी पुनरीक्षाचा, त्याच्यामध्ये उत्साहाने भाग घ्या. आपलं नाव नवीन नाव ॲड करायचं असेल तर ते 6 नंबर फॉर्म भरा. आपण जर नावामध्ये काही बदल असेल, आपल्याला काही पिक कार्डमध्ये अडचण असेल, त्याच्यामध्ये दुरुस्ती असेल तर त्या पद्धतीनं पुरावे जर दिले तर आम्ही हे सर्व अर्ज आम्ही स्वीकारू. ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची सुद्धा सुविधा आहे आणि या बाबतीमध्ये एक स्वतंत्रपणे वेगवेगळ्या माध्यमाच्या द्वारे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचूच, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलं जर नाव नसेल तर निश्चितपणे या संधीचा फायदा घेऊन आपण जास्तीत जास्त संख्येनं त्याच्यामध्ये मतदार नोंदणी करावी किंवा ज्या काही चुका असतील त्या दुरुस्त कराव्यात असं मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.